आपण सगळे दिवाळी साजरी करतो, पण कधी विचार केलाय का दिवाळीचा अर्थ काय? मित्रांनो, दिवाळी म्हणलं की आपल्या सर्वप्रथम डोक्यात येतात ते म्हणजे सुंदर असे दिवे, आकर्षित करणाऱ्या मस्त घराला सजवणाऱ्या वस्तू आणि कलरफुल छान छान लाईट्स, ज्याच्याने आपल्या घराचा अंधकार निघून जावा, मस्त प्रकाशित व्हावं घर, फ्रेश वाटावं असं वाटतं. पण ॲक्च्युली तसं नाहीये. दिवाळी म्हणजे फक्त घरातला अंधकार घालवणे असं नाही, तर आहे आपल्या मनातला अंधकार काढून टाकणे. त्यासाठी दिवे फक्त घराच्या बाहेर किंवा घरा घरामध्ये लावायचे नसतात, तर ते आपल्या अंतःकरणात लावायचे असतात, आपल्या आतमधला अंधकार घालवण्यासाठी. मित्रांनो, जेव्हा आपण एक दिवा लावतो तर दिवा काय सांगतो माहितीये का? की मी कुठलाही अंधकार घालवू शकतो, अंधकाराला हरवू शकतो, एक छोटासा दिवा करू शकतो, तर आपण का नाही? आपल्या जीवनात कितीही अंधकार असला, कितीही अडचणी असल्या, तर प्रयत्न आणि विश्वासाची साथ असली तर आपण नक्की यशस्वी होतो. दिवाळी आपल्याला काय सांगते माहितीये का? की नवीन सुरुवात करायला कधीच उशीर होत नसतो. जसं की रावणाचा अंत झाला म्हणून राम परतले आणि म्हणूनच आपण दिवाळी छान साजरी करतो, बरोबर? त्याच प्रकारे आपल्या मनातील नकारात्मकतेचा अंत झाला तर यशाची दिवाळी येते आणि आपण ती खूप छान प्रकारे साजरी करू शकतो. मित्रांनो, हे जे जीवन आहे ना, तो एक प्रवास आहे. कधी अंधार आहे तर कधी प्रकाश आहे. पण माहितीये का, जो माणूस आपला प्रकाश स्वतः पेटवतो त्याचं आयुष्य हमेशा उजळतच. तर मित्रांनो, चला या दिवाळीत आपण काहीतरी नवीन संकल्प करूयात. फक्त नवीन कपडे नाही परिधान करायचे, तर नवीन विचारही अवगत करायचे. फक्त घरच स्वच्छ नका करू, तर आपलं मन पण स्वच्छ करा, आपले विचार स्वच्छ करा. फक्त देवासमोरच नम्र नाही व्हायचंय आपल्याला, तर स्वतःच्या अंतःकरणातून स्वतःच्या रिअल लाईफमध्ये पण नम्रपणा बाळगा. मित्रांनो, दिवाळी म्हणजे आशेचा उत्सव आहे. त्या त्यामुळे यावर्षी आपण ठरवूया की मी कोणासाठी तरी एक दिवा बनेन, मी कोणाचं तरी आयुष्य उजळवेन आणि मी स्वतःच्या भीतीवर विजय मिळवेन. कारण की दिवाळी म्हणजे बाहेर प्रकाश करणे नाही, तर आतून प्रज्वलित होणे, आतून उजळणे. तर तुम्हा सर्वांना या वर्षीच्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या जीवनामध्ये नवीन उत्साह येत राहो, तुमच्या जीवनातील अंधार नाहीसा होऊन प्रकाश येत राहो. चला तर मग, हॅपी दिवाळी.